Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षातील नेत्या स्नेहल जगताप या भाजपच्या वाटेवर असल्याच्या बातम्या अनेक दिवस माध्यमात येत होत्या. पण स्नेहल जगताप यांनी या बातम्या खोट्या ठरवत सर्वांनाच धक्का दिलाय. त्या भाजपमध्ये नव्हे तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्यावर शिक्कामोर्तब झालंय. स्नेहल जगताप यांनी अखेर शिवसेना ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आज दुपारी राष्ट्रवादीत त्या प्रवेश करणार आहेत. त्याची तयारी देखील झाली आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून महाड विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली होती. शिवसेनेचे भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप यांनी निवडणूक लढवली होती. यात त्यांचा पराभव झाला होता. महाड विधानसभा मतदारसंघात गोगावले यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादीकडून जगताप यांचा पक्षप्रवेश केला जात असल्याची चर्चा आहे. दरम्यान महाडच्या माजी नगराध्यक्षा तथा माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या त्या कन्या आहेत. महाडमध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्याचे राजकीय वजन असल्यानं भाजपसह काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्या आपल्या पक्षात येतील यासाठी ते प्रयत्नशील होते. भरत गोगावलेंच्या त्या कट्टर विरोधक आहेत. स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादी प्रवेशानं दोन्ही शिवसेनेला झटका बसलाय. महाडमध्ये गोगावलेंविरोधात अजित पवार यांना तगडा चेहरा मिळालाय. त्यामुळे राष्ट्रवादीला आता महाडमध्ये आपली राजकीय ताकद वाढवता येईल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी महायुतीमध्ये ठिणगी पडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. Bureau report, Maharashtra news 24.